आद्य क्रांतिकारक राघोची भंगरे भगवान बिरसा मुंडा यांच्या संयुक्त जयंती सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमला आहात महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकर या सर्वांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी आयोजित सभेला मी माझे मनोगत व्यक्त करतो जल जंगल जमिनीचा लढा आमच्या पूर्वजांनी लढला आमचे पूर्वज कोण होते या सह्याद्रीच्या कुशीमध्ये राहणारे गुहांमध्ये राहणारे किल्ल्यामध्ये नव्हे तर गुहेमध्ये राहणारे आमचे पूर्वज होते पूर्वजांनी जो इतिहास लिहिला तो इतिहास शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आमची आणि सर्वांची आहे याचा सर्वांनी भान ठेवलं पाहिजे बांधवांनो जल जंगल जमिनीचा लढा हा फक्त आदिवासी बांधवांसाठी नव्हता या भारतातल्या प्रत्येक घटकातील प्रत्येक समाजासाठी हा लढा होता आणि हा लढा त्यांनी जो चालू ठेवला तो आपल्याला आप पुढे चालू ठेवायचंय आपल्यावर जे अतिक्रमण होतंय ते दूर करायचंय आणि त्याचा पहिला टप्पा आपण ओलांडला आम्ही दादांनी जसं सांगितलं की काही विनाशुद्धीच्या लोकांनी राघोजी भंगरे त्यांवर घुंगडी आणली ती आपण बघितली राघोजी भंगरेंच्या जयंतीच्या दिवशी कायम झाली हा आपला पहिला यशस्वी झाला अतिक्रमण कुठंतरी थांबलं हे तुम्हाला आम्हाला मला सर्वांना सांगावं लागेल मित्रांनो आपण सर्वांनी बघितलं असेल क्रांतीची ज्योत आपल्याला आपल्या प्रत्येक भागात पोहोचवायचे ज्या काही चळवळी उभ्या राहिल्या त्या चळवळी अशा तशा नाही उभ्या राहिल्या त्यागातून उभ्या राहिल्या त्याग कस उभ्या राहिला लोकांनी आपले बलिदान दिलं त्याचे जाणीव म्हणून आपण सर्वजण प्रत्येक वर्षी त्यांच्या जयंती पुण्यतिथी उत्साह साजरा करत असतो आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन पुढे जात असतो पुढची पिढी घडवत असतो पुढच्या पिढीचा नावा मार्ग दाखवायचा असतो तो मार्ग दाखवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहोत बांधवांनो आपण बघितलं असेल चार दिवसापूर्वी एक मायकल जॅक्सन आला होता मायकेल जॅक्सन इकडून तिकडून फेरा मारत होता आणि लोकांना सांगत होता याव केलं त्याव केलं तो समाज समाजा समाजामध्ये बांधणं लावायचं काम केलंय मला सर्व बहुजन समाजातील बांधवांना सांगायचंय जो काही राहुलजी बांगरेंच्या पुजाची विटंबना झाली त्यावेळेस आम्ही कुठेही पोलीस बांधवांना म्हटलं नाही की या बांधवांना ऍट्रॉसिटी दाखल करा आम्ही सर्वांनी सांगितलं की कायद्याची जी तरतूद असेल त्या तरतुदीनुसार दाखल करा माहितीचा अधिकार स्टेशनला अर्ज द्या तिथले सीसीटीव्ही चेक करा तुमचेही कार्यकर्ते होते तुम्ही बघू शकले असते की ऍड्रेससाठी कुणी दाखल करायला लावली अरे बाबा नव्हते कायद्याच्या चौकटीत जर बसत असेल तर त्यानुसार कारवाई होणार ना आणि मग असताना आमच्या क्रांतिकारकांवर अन्याय होत असताना त्यांच्या पुत्रांचे विटंबन होत असताना समाज रस्त्यावर उतरतो आणि हा बाबा दोन समाज दो भांडण लावून देतो की यांनी खोटी ऍट्रॉसिटी दाखल केली आम्हाला अपेक्षा होती की समाजाच्या मागो उभं राहील समाजावर जो अन्याय झालाय त्याच्यावर कुठेतरी समजूतो होईल आणि याच्यामधून कुठेतरी मार्ग निघेल परंतु आग लावायचं काम मायकल जॅक्सन ने केलं त्याचा परिणाम समाज समाजामध्ये पेटला काही पाकिट पुरा पाकिट मिळाली त्यांनी सुपारी वाजवली आणि दोन समाजामध्ये दरी तयार केली मला अमितात वैभव भाऊना आणि मारुतीच वाटत समाजावर जेव्हा जेव्हा अन्याय होईल तुमचे राजकीय धंदे बाजूला ठेवा पण या समाजासाठी एक चुकीने तुम्हाला उभं राहावं लागेल आणि ही जबाबदारी आपल्याला स्वीकारावी लागेल समाज फार मोठ्या अपेक्षेला तुमच्याकडे बघतोय बांधवां देवभाऊन जिथं आपल्या अत्यक्रांतीकर राघुजी मांद्राची जन्मभूमी आहे त्या जन्मभूमी मला कृष्ण काय सांगायची वाटते कारण समाजा समाजामध्ये विष पेरण्याचं काम हा मायकल जॅक्सन करतोय म्हणून याची मला पुन्हा आठवण करून द्यावीशी वाटते पुतळा बसवायचा की नाही बसवायचा याबाबतच्या देवगावमध्ये मिटिंग ठेवली ग्रामसभा ठेवली मी आठ दिवस तिथं बसलो होतो पुतळ्यापाशी माझं एकच काम होतं की मला पुतळा उभा करायचा होता आणि राघोजी बांगरांचं जे काही स्मारक पुरवणूक होतं तसं बघायचं होतं तस मी माझ्या बांधवांना सांगितलं मी आठ दिवस माझ्या गावी जाणार नाही मी देवगावला सांभाल अख्या देवबा माहिती पोपट चौधरी आठ दिवस तिथे बसलेला होता ते स्मारक पूर्ण करून घेतलं पूर्ण करून घेतलं त्याच दिवशी मी घरी झोपायला गेलो तोपर्यंत मी तिथंच होतो बांधवांनो जेव्हा एक ग्रामसभा होती तेव्हा एक काय काय स्विफ्ट गाडी यायची कोणाची मायकल जॅक्सनच्या कार्यकर्त्यांची आणि कार्यकर्त्यांना काय सांगायचे तुम्ही आमच्या बोला तुमच्या वडील दोन बोकड तुम्ही आमच्या गाडीत बसा तुम्हाला एक बॉक्स जो खात नाही त्याला इकडे गावातल्या लोकांना मला खोच सांगायची वाटते बावकी भाऊकी मध्ये भांडणं लावले देवगाव मध्ये दे तुकडे गेले गावाचे दोन तुकडे करायचा प्रयत्न केला परंतु तो कदापि यशस्वी होऊन दिला नाही गावकरी ठाम होते आमच्या ते क्रांतिकारी असे दिसत होते आणि त्यासाठी जो स्मारक बांधला होता तो आमच्या पै एक एक रुपया जमा करून बांधला होता आम्हाला त्याच राघोजी बांगरे हवे आहेत आम्हाला घोंगडीवाले राघोजी भांगरे, भांगरे नको आहेत आम्हाला गोपीचंद पडळकरांनी तुम्हाला ज्या सूचना दिल्या तुम्हाला जे पाकिट दिलं त्या पाकिटातून तुम्ही जी संकल्पना मांडली ती संकल्पना आम्हाला नको आहेत हा जनतेचा संदेश होता तो या लोकांनी म्हणजे सर्व ग्रामस्थांनी हलून पाडला आणि बुद्धा ते स्मारक तसं उभं राहिलं माझी सर्व बांधवांना विनंती आहे अॅट्रॉसिटीचा मुद्दा दोन समाज म्हणजे भांडवांना लावण्यासाठी या मायकल जॅक्सनं पाकिट पुढाऱ्यांमार्फत पोहोचवला परंतु तो हो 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 तो तो जो उद्देश तसा नव्हता त्याचा उद्देश एकच होता की जे काही चुकीच्या पद्धतीनं काम चालू होतं ज्या चुकीच्या पद्धतीने पुतळा काढून ठेवला होता तो काढला नव्हता तो जेसीबी लोटला होता त्यांना जर सांगायचं होतं आम्ही व्यवस्थित काढून ठेवला होता दाखव ना मग व्हिडिओ यांना समाज एक होऊ द्यायचा नाही यांची राजकीय बोळी वाजायचे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बहुजन समाजाला वेगळं करायचं आदिवासी समाजाला वेगळं करायचं आपल्यात भांडे लावून द्यायचे अरे हा बाबा तालुका नाही राज्य पेट्रोलची वाट बघत होता की का नाही राज्य पेटलं मला सांगायचं समाजाला अरे तू राज्य पेट्रोलची वाट बघत हो मी या बांधवांना सांगणार आहे आज एका लिंगोच्या कुठल्या माणसाच्या दोन ह्या बाबाला कानवाडीत मारली आता उत्तर द्यायला शिका या मायकल जॅक्शन जास्त झालं मारतो मारले का पोलिसांना फोन करून सांगतो हजार अरे बाबांनो ही मायगाव जनताय हरिभक्त पराण्याच्या जो कोणी कीर्तनकार बाबा असतो त्याच्याही मताला एक कोटीची महत्व आहे आणि जो दारुडा असतो त्याच्याही मताला एक गोटीच होऊ शकतो हे मायबाई मैदानात आहोत त्यांची सेवा करा ना त्याला समजून सांगा आला एखादा वेळा झाडा तर त्याच्या पाठीवरून हात फिरवा का त्याचे काना मागे मारायची चुकीचं आहे ना आणि हे जर आपण आज समाजाला सांगितलं नाही आणि समजा आंदोलन करा औरंगाबादला निम्मी आंदोलन करा पक्ष पक्षाचे हा महाराष्ट्र पेटणार नाही हा महाराष्ट्र शांततेत आहे आणि स्टेजवर बसलेले पूर्वगामी विचाराचे लोक आहेत हे लोक कधीच महाराष्ट्र पेटू देणार नाही याची सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे या ठिकाणी असंख्य पत्रकार बांधव आले बऱ्याच पत्रकार बांधवांना देखील माहिती आहे की सत्य परिस्थिती काय आहे पत्रकार बांधवांना एकच विनंती आहे हा पुरोगामी विचार आम्ही घेऊन पुढे जात आहोत असा असा पुरोगामी विचार तुम्ही समाजासमोर आमचा ठेवा हा सर्व समाज तुमच्याकडे वेगळ्या आशेने बघतोय समाजाचा बोलवतो असताना तुम्ही केंद्रस्थानी आहात आणि केंद्रस्थान बळकट करण्याचं काम हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे माझे सर्व पत्रकार बांधव आहेत तेही या ठिकाणी उपस्थित राहिले त्या सर्वांचं मी आभार मानतो पुन्हा एकदा सांगतो दादांनी केलेल्या आव्हानाला मायकेल जॅक्सन घोंगडी बाजूला केली त्याच्यासाठी टाळ्या वाजवा बाजूला केली त्यांनी आणि या पुढं भाऊ अमित दादा तुम्हा सर्वांना विनंती समाज जेव्हा अडचणीत येईल निम्म्या रात्रीला तुम्हाला रस्त्यावर यावं लागेल हे विसरून चालणार नाही संयोजकांनी मला जी काही बोलण्याची संधी दिली मी सर्वांचं आभार व्यक्त करतो पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांना प्रणाम करून मी माझे दोन शब्द दो संबोधतो दो, जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी